नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज तारीख आहे 26 फेब्रुवारी, महाशिवरात्री आहे. तर तुम्हा सगळ्यांना महाशिवरात्रीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तर आज आपण आमच्या गावामध्येच फिरू, तुम्हाला आमचं गाव दाखवू, आमच्या गावच्या मंदिरामध्ये सुद्धा जाऊ. त्यानंतर मित्रांनो, आमच्या गावामध्ये आज महाशिवरात्रीच्या मुहूर्तावरती एक घरभरणीचा कार्यक्रम आहे. नवीन घर बांधलेलं आहे, तर ते घरभरणीच्या कार्यक्रमाच्या ठिकाणी सुद्धा जाणार आहोत. बघा आता शेगडावरून बघा कशा शेंगा झालेल्या आहेत. तर आता गावामध्ये जास्त कोणी नाहीत, खाली खाली वाटतं गाव. तर कोकणातील प्रत्येक गावांची आता हीच परिस्थिती आहे. तर आता मात्र शिमगा येतोय जवळ आणि शिमग्यामध्ये आता हे गाव आहे ते भरून निघतील. होळीला सगळेजण गावाला येतात. तर आमच्याकडे होळी 5 तारखेपासून चालू होईल. तर काही दिवसामध्ये गाव तुम्हाला फुललेलं दिसेल. आजी काय करते?
मग पान.
पान खाते.
पाणी तुपात बनावी.
हे आमच्या गावचं समाज मंदिर आहे, बनलेलं आहे. कलर वगैरे मारून आता रेडी आहे. विंडोज वगैरे बघा, अशा प्रकारे समाज मंदिर आहे. तर मे महिन्यामध्ये इथे एक कार्यक्रम असेल उद्घाटनाचा. हा असा परिसर आहे. हो नीलू, हा कुठे गेली आत्या? तर हा रस्ता अशा प्रकारे इथपर्यंत बनलेला आहे असा गावातून. आणि हा बघा आमचा गावातला डॉन आहे, एकटाच आहे बिचाराला, खेळायला पण सोबत कोणी नाही आहे. एकटा एकटाच आपला इकडं तिकडं आपला नुसता फिरत असतो. कोण भेटेल त्याच्याशी आपला टाइमपास करतो. काय रे सर, एकटाच नाही? तर हे पण आमच्या गावातील म्हणजे इमारत आहे, गावची इमारत बनते आता. हे जोथा झालेला आहे, अजून बाकी आहे का. तर असं हे आहे आमचं गाव. तर हे सगळे आता घर आता बंद आहेत, आता शिमग्यामध्ये ओपन होतील. हे आमच्या मामाचं घर आहे. सर तुझं घर कुठं रे? कुठं दाखवतोस काय लोकांना? दाखवतोस काय देताय? लिंबू? ओ आई, आलो इकडे, आता गावात फिरतोय. हे बघा, हे आहे सर्चचं घर. हे बेबी कुठं आहे रे? घरात आहे का? हो आई, आईने गहू घातलेत सुकत.
इकडून लवकर जायचं.
तर हे आहे साई मंदिर.
इकडे सगळी घरं आहेत ना बंद आहेत किंवा जी चालू आहेत ना त्या घरांमध्ये एक एक किंवा दोनच माणसं आहेत. तर आता मात्र शिमग्याला मात्र सगळेजण येतील आणि मग शिमग्यामध्ये आपण बघू गाव कसं फुललेलं असेल. तर आमच्याकडे कसं शिमगा सेलिब्रेट होतो तर ते सुद्धा पाहणार आहोत आपण. तर चला आता आणखी खाली जाऊया, त्यानंतर मग आपण गावच्या मंदिरामध्ये जाऊ. तर घरभरणी आहे, तिथं टायमिंग आहे काहीतरी 11:30पर्यंत. तर चला तिकडे जाऊया आपण. काय झाली पूजा?
हा.
पूजा वगैरे झाली?
हो हो.
चला घरभरणीला.
येता हो. आधी आला होता पुजून, आता परत येता हाव.
तुम्हाला येतो खाली.
हो का?
हा.
हो आई, काय बरे आहात ना?
असं
हो ते बाबा राव.
हो हो, ओळखलात
नाही बाबा.
<laughs> आई? हो बाबा, ए वैराग बाबा आमचे बसलेत.
इथून तर चालेलच.
हं?
तिकडून जर तिथं पोचू खाली, तिथं पोचू.
हो का? हे नवीन घर बनलंय, अजून काम तसं बाकी आहे, पण घरभरणी करून घेत आहे. चला जाऊया, बघूया. नमस्कार मंडळी,
नमस्कार.
चालेल घरभरणीचं कार्यक्रम?
चालू आहे अजून सध्या.
अच्छा, तर घरभरणीची जी पूजा असते ती झालेली आहे, गृहप्रवेश असतो ती झालेली आहे. तर चला आता जाऊया आपण, जे मामा आहे त्यांच्याशी बोलू.
चालू आहे की घड्याळ?
तर घर बघूया आपण आतमधून. हे बघा, अजून बरंचसं काम आहे ते बाकी आहे. तर पूजा झालेली आहे. मामा नमस्कार, पूजा चालले?
नमस्कार, चालू आहे.
अच्छा.
मामी,
हो या.
मामींचं घर. अहो मी let झालो बऱ्याच ना.
हो बरं, तुम्ही कसे आहे?
मस्त मस्त. झाली ना पूजा? पूजा झाली. छान मस्त. हे बघा अशा प्रकारे एक घर, हे किचन आहे. इकडे सगळे गावातील महिला आता आलेल्या आहेत, जेवण चाललंय. तर बरेच अजून काम चालू.
काम अजून बाकीचे सर्व.
पण साधी घरभरणी करून घेतली मुहूर्तावरती.
हो, साधी मुहूर्तावरती चांगला मुहूर्त आहे ना, त्यामुळे.
हो नक्कीच. मामा जेवण चाललेलं आहे.
हो.
चालले ते करतात.
ओ वहिनी,
या.
हे बघा अशा प्रकारे सर्व आता जेवण चाललंय घरभरणीचं.
असा चहा घ्या.
अशा वहिनी.
हो.
या बाजूला.
कापताव कोबी कापताव.
अच्छा जेवण. अरे काकी, ताई, हा हो, सगळेजण जेवणाची तयारी करतायत.
हा बाबू, आम्ही भाजी करताव. घरगुती आई जराशी सुनी आहे इकडे.
तर वरच्या माळ्यावरती जाऊया आपण तोपर्यंत. हे बघा इकडे थोडं हे फिनिशिंग काम झालेलं आहे.
हे हा हॉल आहे.
हॉल मस्त बघा केवढा हॉल आहे, छान.
हे हॉल आणि हे बेडरूम.
इकडे बेडरूम.
बेडरूम आहे चांगला.
इकडे वॉशरूम आहे आणखी एक. आणि अशा प्रकारे हा घर आहे बघा कसा किती मोठा आहे हॉल हा. आणि इकडून जो व्ह्यू दिसेल एकदम छान, मोठ्या खिडक्याच ठेवलेल्या आहेत है ना.
चिंगर इथून दिसतोय.
ते समोर दिसतंय गाव, ते चिंचघर आहे. इकडे दुसरं घर आहे. अशा प्रकारे हा आजूबाजूचा परिसर बघा कसं वाटतंय घर ते सांगा जरा. इकडे आमच्या गावातील या बाजूला घर आहेत गावातील.
हो दा, हो दा, हो दा.
नमस्कार.
अरे
चाली चाली.
काय बाकी?
तर आता आलोय आपण आमच्या गावच्या मंदिरांकडे. तर हे बघा, हे आहेत आमच्या गावची मंदिरं. गुगऱ्या गुगऱ्या. हे कोण आहे? हे कोण आहे?
मी माऊ.
माऊ? माऊ मांजर ना, म्हणजे माऊ म्हणजे म्याव म्याव करतेस का तू?
हे.
हा म्याव म्याव करतेस का? कशी करतेस दाखव बघू दे इकडे, कशी करतेस? अरे कशी?
फोटो फोटा.
तो कसा करतो?
तुला मला चालतं जायचा.
<laughs> माल्यावर जातो.
तर इकडे ही सुद्धा मामांची बहीण म्हणजे आमची मावशीच लागते. मावशी बरी आहे ना?
हो बोला.
त्यानंतरला इकडे सुद्धा ही दुसरी मावशी.
इकडे जायला पाहिजे होता.
तर आता सगळेजण आता जेवायला बसलेले आहेत. तर आता घरभरणीच्या तिथून मी निघालोय, जेवण वगैरे झालं. तर आता आहे ना गावाकडे केलट्यांचा त्रास आहे ना खूप होता, परंतु आता काजू झालेत, आंबे झालेत, त्यामुळे केलट्यांचा त्रास आता कमी झाला आहे थोडासा. गाव बघा कसं खाली खाली वाटतंय. अरे डॉन, अरे बेंजवाटी, एवढीच पोरं आहेत गावामध्ये. बघा आता शिमगा जवळ आलाय, आता पालखी निघाले. अशा पालख्या निघायला लागतात सुट्टीच्या दिवशी. असं तुम्ही कधी केलंय का? हे बघा, पालखी निघाली.
घेतला नाही.
तर मित्रांनो पाहिलात तर अशा प्रकारे आता शिमगा जवळ आलेला आहे आणि लहान मुलं अशा प्रकारे खेळ करतात. तर कदाचित तुम्ही सुद्धा लहान असताना अशा प्रकारे काहीतरी खेळ केलेले असतील तर <laughs> ती वेगळी मजाच वेगळी असते, ओके नाही? तर ही सर्व आज सुट्टी आहे, महाशिवरात्री आहे, त्यामुळे मुलांची अशी सुट्टीच्या दिवशी असे काहीतरी खेळ चालूच असतात. आणि आता होळी येते त्यामुळं पालखी त्यांनी काढलेली आहे. तर नक्कीच तुमच्यासुद्धा जुन्या आठवणींना म्हणजे आठवणी पुन्हा ताज्या होतील. तर अशा प्रकारे हे आमचं गाव आणि गावामध्ये आजच्या या महाशिवरात्रीच्या मुहूर्तावरती घरभरणी ठेवलेली. तर त्याचबरोबर आणि आता शिमगा थोड्या दिवसामध्येच येणार आहे आणि मग मात्र गावातील सर्व बरीचशी मंडळी आहे ती आता गावाकडे येतील. तर आत्ता गावामध्ये बरीच म्हणजे जास्त कोणी नाही आहे. आता ही पोरं होती ना, तेवढीच गावामध्ये पोरं आहेत. तर <clears throat> कुठेतरी गावातील लोकांची संख्या ती कमी होताना दिसते. अशी प्रत्येक गावची हीच परिस्थिती आहे. तर आता माझ्यासमोरच इकडे आहे ना, तुम्हाला आवाज येतोय का व्हिडिओमध्ये मशीनचा? तर समोर आहे ना, अगदी त्या डोंगराच्या वरती मायनिंग, आता बॉक्साईडची मायनिंग आता खोदकाम चालू आहे. <clears throat> तर ते समोरचं गाव म्हणजे ते जागा आहे ती मांदिवलीचा एरिया आहे तो आणि ही मायनिंग आता चालू झालेली आहे. तर अक्षरशः म्हणजे त्याचा आवाज येतोय, एवढा त्रास होतोय की अक्षरशः खूपच म्हणजे सकाळी लवकर 8 वाजल्यापासून ती चालू होती, ती संध्याकाळी 6 वाजेपर्यंत. आणि मला वाटतं आता मशीन एकच चालू आहे आणि आता आणखी जर मशीन वाढवल्या तर आवाज एवढा होईल की म्हणजे खूपच त्रासदायक होईल. तर अशा प्रकारे गावाकडे आता हे सर्व चालू आहे. कुठेतरी निसर्गाला उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न चालू आहे. तर त्यावरती आपण बोलूच पुढील व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, अशा प्रकारे हे आजचा हा छोटासा व्हिडिओ. तर या व्हिडिओमध्ये जास्त काही असं काही खास नाही, पण एक छोटासा म्हटलं चला गावामध्ये एक छोटासा प्रोग्राम पण आहे, ते पण बघूया आणि आमचं गाव पण बघूया. तर असं होतं हे आमचं गाव. तर शिमग्यामध्ये मात्र तुम्हाला भरलेलं गाव दिसते. तर चला या व्हिडिओमध्ये एवढंच मित्रांनो. तर असेच भेटत राहणार आहोत आपण गावाकडच्या नवनवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, स्वतःची काळजी घ्या, आपल्या कुटुंबाची काळजी घ्या आणि सगळ्यात महत्त्वाचं आहे ते हॅपी राहा ना. चला तर बाय.